हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी दीपाली तुमचे स्वागत करते Dipali mahajan या यूट्यूब चॅनलवर. तर आज म्हटलं सकाळपासूनच व्लॉग बनवूया, पण सकाळी इथं जो जमलं नाही माझं. तर म्हटलं आता दुपारचे वाजले दोन आणि आता व्लॉगला बघू क सुरुवात केली मी. तर आता दोन वाजले आणि गुणेश गुंजक पण आता आलेले आहे बघा तुम्ही. गुणेश गुंजक आणि गुणेश तर खूपच थकलेला दिसतोय. थकलाय गुणेश?
हो.
हम्म?
हो.
काय होतंय?
एक खूप वजन असतं बॅगचं.
वजन असतं? थकून गेलाय?
हो.
बरं, मग आता कपडे चेंज कर पटकन. काय खातोय?
ऊस.
हँडवॉश केले का? आणि
हो.
हम्म. गुणेश ऊस खातोय आणि गुंजक कपडे चेंज करतोय. <laughs> त्याला लाज वाटली तर गेला अजून मध्ये. तर मी आज फॉल लावणार आहे. माझ्याकडे एक साडी आलेली फॉल लावण्यासाठी, हे बघा. तर हा मी फॉल आणलेला आहे, राज राजेश्वरी महालक्ष्मी गोल्ड फॉल आणलेला आहे मी. तर तो मी आता साडीला लावणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करूया. तर याला मी आता ओला करून घेते. ओला करून याला थोडं सुकवून मग मी फॉल लावते. तर आपल्याला आता येथे थोडं खोलगट आणि पसरट भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे. खडे मीठ असलं तर फारच उत्तम. आणि अशी घडीची घडी त्या भांड्यामध्ये फॉल भिजवायचा आहे आणि त्यानंतर त्याला तसाच अर्धा तास किंवा पाऊण तास आपण तसाच भिजवून ठेवायचा आहे, घडीची घडी. कारण की नंतर आपण जेव्हा त्याला एक दोन वेळेस साडी नेसतो आणि मग नंतर ती साडीचा जो फॉल असतो तो लूज पडतो, त्यामुळे त्याला तसा अर्धा तास किंवा पाऊण तास असा भिजवून ठेवायचा आहे. आणि आपण तोपर्यंत आपल्या घरातील कोण दुसरे कामे पण करू शकतो. तर आपण तो तसा आता भिजवून ठेवलेला होता अर्धा तास आणि आता आपण त्याला तशा घडीची घडीच त्याला व काढून त्याला पिळून घ्यायचं आहे आणि त्याला असा एका टेबलावर पसरत टाकायचा आहे. तर आता मी येथे याला एका टेबलावर असा पसरवून घेतलेला आहे. काही जण खाली जमिनीवर पण पसरवतात, प्लेन प्लेन असं त्याला पसरवून घ्यायचं आहे जमिनीवर पण, नाहीतर मग दोरीवर पण काही काही वाळवतात. पण मी हा आमच्याकडे टेबल आहे त्यावरच मी त्याला पसरवलेला आहे. तर मी आता आधी साडीला पिको करणार आहे, त्यामुळे मग मी आधी साडीला सरळ कापून घेते. पीस त्यांनी आधीच काढून घेतलेलं होतं कस्टमरनी, त्याच्यामुळे मी आता फक्त सरळ बाजू कापून घेते आणि त्याला पिको करून घेते. तर आपण आता पिको करून घेऊ. एक बाजूने थोडंसं वाळून ते मशीनमध्ये घालायचं आणि त्याला पिको करून घ्यायचा. थोडंसं अलगद त्याला ओढत जायचं.
तर हे बघा, आता हा पिको करून आपला झालेला आहे. हे बघा, एकदम सरळ. आता आपण फॉल लावूया.
तर फॉलला असे वाळून घ्यायचे आहे आणि साडीचं थोडंसं अंतर सोडून त्याला मशीनमध्ये लावायचं आहे.
या साडीला अशी किनार असल्या कारणाने, ही जी किनार आहे ही किनार असल्याने आपल्याला थोडंसं इकडनं लावावं लागतोय तो फॉल. हे बघा, हा आपला फॉल लागलेला आहे. तर हे बघा, आता आपला हा फॉल लागलेला आहे बघा. आता इकडनं आपण तुरपाई करूया. ज्याच्या
आहे ना तो मी यामध्ये ओवला आहे आणि सिंगल ठेवून घ्यायचा ना, अर्धा इथं ठेवून घ्यायचा आणि याला अशी गाठ मारायची.
इथपर्यंत आपण आता अशी खालून सुई घातली आणि वर काढली, हा एक प्रकार झाला. आणि आता इथे एक गाठ मारून घ्यायची. आणि हे बघा, आता मी लावून घेतलेला आहे फॉल. तुम्ही बघू शकता कुठे चाळी नाही आहे, एकदम व्यवस्थित लागलेला आहे.
आणि तो थोडा नेटचा नेटची साडी असल्याने ते दोरा वरतून येतो, थोडासा दिसतोच तो.